तर नमस्कार, मी राहुल जवादे, RJ marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, सुकन्या समृद्धी योजना ही योजना भारत सरकारने मुलीच्या भविष्याच्या बचतीसाठी सुरू केलेली एक छोटी बचत योजना आहे. तर ही योजना बेटी बचाओ बेटी पढाओ या अभियानाच्या अंतर्गत 22 जानेवारी 2015 रोजी जाहीर करण्यात आली आहे. तर याचा मुख्य उद्देश मुलीच्या शिक्षणासाठी व लग्नासाठी आर्थिक आधार देणे व मुलीशी संबंधित सामाजिक समानता कमी करणे. या योजनेबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये समोर पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा व व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा व असेच महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ऑन करून घ्या, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मुलीच्या भविष्यासाठी केंद्र सरकारची ही एक जबरदस्त योजना आहे. तर ही योजना म्हणजे सुकन्या समृद्धी योजना. तर ही योजना बेटी बचाओ बेटी पढाओ या अभियानाअंतर्गत सुरू करण्यात आलेली आहे. तर यामागचा मुख्य हेतू म्हणजे मुलीच्या शिक्षणासाठी आणि लग्नासाठी आर्थिक आधार तयार करणे आहे. तर त्यासाठी या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला काय करावे लागणार आहे, तर त्यासाठी सर्वात आधी तुम्हाला मुलीच्या नावाने खाते खुलायचे आहे. तर बघा, खाते कुठे उघडायचे आहे. तर बघा, सुकन्या समृद्धी खाते तुम्ही जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये किंवा कोणत्याही राष्ट्रीयकृत नॅशनल बँकेमध्ये तुम्ही हे खाते खोलू शकता. उदाहरणार्थ SBI bank, bank of Maharashtra, bank of Baroda, Punjab national bank, HDFC bank, ICICI bank किंवा बँक ऑफ इंडिया, तर इत्यादी सर्व बँकेमध्ये तुम्ही हे सुकन्या समृद्धी योजनेचे खाते उघडू शकता. तर आता त्यासाठी पात्रता काय लागणार आहे, तर बघा, पात्रतामध्ये मुलीचे वय खाते उघडताना कमीत कमी 10 वर्षाखाली असणे गरजेचे आहे आणि त्यानंतर एका मुलीसाठी एकच खाते तुम्हाला ओपन करता येणार आहे आणि त्यानंतर एका कुटुंबाला जास्तीत जास्त 2 मुलीसाठी तुम्हाला खाते उघडता येणार आहे. तर आता तुम्हाला किती पैसे जमा करावे लागणार आहे, तर बघा, किमान 250 रुपये तुम्हाला वर्षाला जमा करावे लागणार आहे आणि कमाल 1.5 लाख रुपयापर्यंत तुम्हाला हे पैसे जमा करता येणार आहे. तर म्हणजेच तुम्हाला कमीत कमी 250 रुपये वर्षाला जमा करता येणार किंवा जास्तीत जास्त 1.5 लाख रुपये तुम्हाला वर्षाला त्या खात्यामध्ये जमा करता येणार आहे. म्हणजेच 250 ते 1.5 लाख रुपयापर्यंत मधातली कोणतीही रक्कम तुम्हाला वर्षाला त्या खात्यामध्ये तुम्हाला जमा करता येणार आहे. तर ते पैसे तुम्हाला कसे भरायचे आहे, तर बघा, पैसे महिन्याने किंवा त्रैमासिक किंवा वार्षिक आपल्या सोयीप्रमाणे तुम्हाला टाकता येणार आहे. तर खाते उघडल्यापासून 15 वर्षे तुम्हाला हे पैसे भरता येणार आहे आणि त्यानंतर खाते 21 वर्षांनी तुम्हाला मॅच्युअर होणार आहे.
तर आता त्याचा व्याजदर आणि त्याचा फायदा काय आहे तर बघा, तर सध्या या योजनेवर 8.2 वार्षिक व्याजदर मिळतो आहे आणि सर्वात खास म्हणजे व्याज आणि मॅच्युरिटी रक्कम पूर्णपणे करमुक्त आहे, म्हणजे टॅक्स फ्री आहे. तर आता त्यासाठी कागदपत्र कोणकोणती लागणार आहे तर बघा, लागणारी कागदपत्रे तर त्यामध्ये सर्वात अगोदर म्हणजे मुलीचं जन्म प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे आणि त्यानंतर पालकाचं आधार कार्ड आणि पत्त्याचा पुरावा आणि त्यानंतर पासपोर्ट साईजचे 5 फोटो आणि तुम्हाला भरलेला एक अर्ज फॉर्म. तर आता त्यानंतर ही अर्ज प्रक्रिया काय आहे ते बघूया. तर बघा, अर्ज करण्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर जवळच्या पोस्ट ऑफिस किंवा बँकेत जायचे आहे आणि तर त्यानंतर सुकन्या समृद्धी खाते उघडण्याचा फॉर्म घ्यायचा आहे आणि आवश्यक कागदपत्र तुम्हाला जोडायची आहे आणि कमीत कमी तुम्हाला 250 रुपये किंवा त्याहून अधिक रक्कम तुम्हाला तिथे जमा करायची आहे आणि खाते सुरू झाल्यापासून तुम्हाला पासबुक मिळणार आहे आणि त्यात सर्व व्यवहारही नोंदवला जाणार आहे. तर आता या योजनेचा तुम्हाला काय फायदा होणार आहे तर बघा, उदाहरणार्थ जर तुम्ही दर महिन्याला 1000 रुपये जमा करत असाल तर 15 वर्षात तुमची एकूण गुंतवणूक 1,80,000 रुपये जमा होईल आणि व्याजासह तुम्हाला 21 वर्षानंतर मिळणारी रक्कम म्हणजे साधारण 3,80,000 ते 4 लाखापर्यंत तुम्हाला हे पैसे मिळणार आहे. तर बघा, काही महत्त्वाच्या सूचना. तर खाते दरवर्षी सक्रिय ठेवण्यासाठी कमीत कमी तुम्हाला 250 रुपये जमा करणे आवश्यक आहे. तर त्यानंतर खाते दुसऱ्या बँकेत किंवा पोस्ट ऑफिसमध्ये तुम्हाला ट्रान्सफर करता येणार आहे आणि त्यानंतर मुलगी 18 वर्षाची झाल्यावर उच्च शिक्षणासाठी काही रक्कम तुम्हाला काढता येणार आहे. तर मित्रांनो, मुलीच्या उज्ज्वल भविष्यासाठी ही योजना अत्यंत उपयोगी आहे. थोडी थोडी बचत करून तुम्ही तिच्या मोठ्या स्वप्नासाठी मजबूत पाया घालू शकता. तर ही होती सुकन्या समृद्धी योजनेबद्दलची माहिती. माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व ही माहिती तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा व असेच माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.